विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या स्पष्ट बहुमतामुळे देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री होण्यास सज्ज झाले आहेत. पण देवेंद्र फडणवीस यांच्या निवडीमुळे येत्या काळात भाजप आणि महायुतीला काही प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागू शकतो असं बोललं जातंय. आता असं बोलण्यामागची कारणं नेमके काय आहेत ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. तर सर्वात पहिला मुद्दा आहे चांगले प्रशासन. देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाचा पहिला कार्यकाळ चांगला मानला जातो. या काळात त्यांनी अनेक मोठे निर्णय घेतले. त्यांनी Maharashtraतील शेतकऱ्यांना वर्षभर पाणी देण्यासाठी जलयुक्त शिवार योजना आणि मुंबई नागपूर जोडण्यासाठी पंचावन्न हजार कोटी रुपयांचा एक्सप्रेस प्रकल्प सुरू केला होता. मुंबईतील मेट्रोच्या जाळ्याच्या विस्तारास मान्यता देण्यात आली. दरम्यान आता कालपासून सुरू झालेल्या त्यांच्या तिसऱ्या कार्यकाळातही फडणवीस यांना Maharashtraतील विकास कामावर मोठा खर्च करावा लागणार आहे. त्याचबरोबर राज्याची आर्थिक स्थितीही चांगली नाही. वित्तीय वर्ष सतत कमी होत आहे. त्याचवेळी शहरी आणि ग्रामीण भागात बेरोजगारीचे प्रमाण जास्त आहे. महसुलीतही घट झाली आहे. तर दुसरा मुद्दा आहे मराठा आरक्षण. मराठा आरक्षण हे फडणवीस सरकारसाठीही आव्हान ठरू शकतं. मनोज जरांगे दीर्घकाळापासून मराठा आरक्षणासाठी लढा देत आहे. एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांना विश्वासात घेऊन मराठा आरक्षण लागू केले जाईल असे आश्वासन निवडणुकीदरम्यान दिले होते. मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीबाबत राजकीय गुंतागुंत कमी नाही. या मुद्द्यांवर ओबीसी समाजात असंतोष आहे. त्यांच्या वाट्याचे आरक्षण कापून मराठ्यांना देता येईल असा त्यांचा विश्वास आहे. अशा परिस्थितीत दोन्ही समाजाच्या मागण्यांमध्ये समतोल साधण्याचे मोठे आव्हान त्यांच्या समोर असेल. तर तिसरा मुद्दा आहे निवडणूक आश्वासन पूर्ण करण्याचे आवाहन. महायुतीच्या विजयात लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा वाटा आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जात आहे. या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. अलीकडच्या काळात Maharashtraची आर्थिक स्थिती कमकुवत झाली आहे. एफ डी आय राज्याबाहेर गेले आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न घटले आहे. कर्ज सात पूर्णांक ब्याऐंशी लाख कोटी रुपये झालं आहे. या कल्याणकारी योजनांमुळे दहा हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. अशा स्थितीत योजनांचा खर्च आणि राज्याचे उत्पन्न यात समतोल राखणे फडणवीस सरकार समोर आव्हान असेल. चौथा मुद्दा आहे शेतकऱ्यांच्या मागण्या. कांदा, ऊस, सोयाबीन, कापूस आणि द्राक्ष ही Maharashtraतील महत्त्वाची पिके आहेत. या पिकांना योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. कांदा निर्याती बंदीमुळे लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठे नुकसान सहन करावे लागले होते.
कांदा उत्पादक भागात भाजपला बारा जागांचे नुकसान सहन करावे लागले. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांना रास्त भाव मिळत नसल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. याशिवाय सरकारने शेतकऱ्यांची कर्ज माफ करण्याचे निवडणूक आश्वासन दिले होते. अशा स्थितीत शेतकऱ्यांना सुखी करण्याचे मोठे आव्हान त्यांच्या समोर असेल. आणि सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणुका. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना पराभवाला सामोरे जावे लागले आहे. आता त्याचे सर्व लक्ष बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच बीएमसी निवडणुकीकडे आहे. मुंबई महानगरपालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महापालिका आहे. त्याचा अर्थसंकल्प अनेक छोट्या राज्यांच्या बजेटपेक्षा जास्त आहे. त्यावर शिवसेनेचा बराच काळ ताबा आहे. अशा स्थितीत उद्धव ठाकरेंच्या गटाला पराभूत करणे भाजप समोर मोठे आव्हान असेल. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत शिवसेना सर्वात मोठा पक्ष ठरला. यानंतर भाजप होता. या निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांना शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांच्याशी समतोल साधावा लागणार आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री न केल्याने शिवसेना शिंदे गटात असंतोष आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.